सांगितल्या, त्या आम्ही दखल घेतलेल्या आहे. मुख्यमंत्री साहेबांकडनं त्या सगळ्या मूलभूत गरजा आहेत त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. त्यांनी काळजी करायचं कारण नाही आहे. आपल्याला पायाचं मुख्यमंत्री साहेबांचे हात बळकट करायचे असतील तर मग आपल्या खासदारांना निवडून द्यावं.
अजेंडा काय असेल पुढील 5 वर्षातला?
पुढील 5 वर्षाचा अजेंडा मुख्यमंत्र्यांच्या वतीने आम्ही पण या इकडे लक्ष घालतोय. त्याचे काही कारण आहेत ते आता तुम्हाला सगळ्यांनी मी ओपन नाही सांगू शकत. काही काही झाकली मूठ 1.25 लाखाची आहे, ते नंतर उघडू कामं झाल्यानंतर.
काहींचा या खासदार.
असं मी काय सांगितलं, आम्हाला मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा हात बळकट करायचा आहे. कधी कधी काय होतं, डॉक्टर सांगतात कारल्याची भाजी खा, मेथीची भाजी खा, भेंड्याची भाजी खा. कोणाला आवडतं कारल्याची भाजी, मेथीची, भेंडीची? पण ज्यावेळेला डायबिटीस होतो तो खावाच लागतो. त्याप्रमाणे इच्छा नसताना पण काही गोष्टी आपल्या मनामध्ये गिळून त्या कराव्या लागतात. ती आमचे करणारे शिवसैनिक आहेत आणि ते सगळे लोक आपल्या उमेदवाराला मतदान करतील आणि धनुष्यबाणाच्या चिन्हावरती त्यांना निवडून आणतील, हा मला पूर्ण विश्वास.